नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर म्हणजे GMC नागपूरची जी भरती आहे गट ड 2024 ची भरती, त्या भरतीकरिता महाराष्ट्राचा इतिहास भाग 2 आपण भाग 1 सकाळी 11 वाजता अपलोड केलेला आहे. यावरील अतिसंभाव्य महत्त्वाची प्रश्ने ह्या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेली आहेत. मित्रांनो, या प्रश्नांची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक पिनअप केलेली आहे, तिथे जॉईन करून लगेचच PDF download करून घ्या. TCS pattern नुसार संपूर्ण महत्त्वाची प्रश्न घेतलेली आहेत. मागील परीक्षेमध्ये विचारलेला संपूर्ण सराव प्रश्न संच आपण याच्यामध्ये ओढलेला आहे. तर बघूया प्रश्नाकडे. त्यानंतर तुम्ही अभ्यासक्रम बघू शकता, इथे महाराष्ट्राचा इतिहास हे मेन्शन केलेलं आहे. तर आपल्याला फक्त महाराष्ट्राचा इतिहासच बघायचा आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न पहा, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेले आहे. याचबरोबर काळे पाणीची सजा यांनी झाली होती, लक्षात ठेवायचं आहे, काळे पाणी, ठीक आहे. त्यानंतर जोसेफ मॅजिनीचे चरित्र सुद्धा यांनीच लिहिलेले आहे. जोसेफ मॅजिनीचे चरित्र हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण हे सुद्धा विचारलेले प्रश्न आहे मित्रांनो. जोसेफ मॅजिनीचे चरित्र सुद्धा यांनीच लिहिलेले आहे. त्यानंतर गीता रहस्य लोकमान्य टिळक हे सुद्धा लक्षात ठेवा, गीता रहस्य लोकमान्य टिळक. त्यानंतर महात्मा गांधी माझे सत्याचे प्रयोग, पॉप्युलर क्वेश्चन आहे, प्रसिद्ध क्वेश्चन आहे, हा विचारला जातो. माझे सत्याचे प्रयोग कोणाचा आहे? महात्मा गांधीचं, लक्षात ठेवा. त्यानंतर नेहरूजींचं डिस्कवरी ऑफ इंडिया है ना, डिस्कवरी ऑफ इंडिया, भारत की खोज है ना, डिस्कवरी ऑफ इंडिया हा सुद्धा त्यांनी अहमदनगरच्या तुरुंगामध्ये लिहिलेला आहे. कुठे? अहमदनगरच्या तुरुंगामध्ये त्यांनी लिहिलेला आहे. हे प्रश्न लक्षात ठेवायचा. प्रश्न क्रमांक 1, माझी जन्मठेप आत्मचरित्र कोणाचं आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा, कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण होते? कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रघुनाथ धोंडो केशव कर्वे हे होते. लक्षात ठेवायचे आहे, समाज स्वास्थ्य ज्यांनी काढलं होतं, ठीक आहे, समाज स्वास्थ्य है ना, समाज स्वास्थ्य हे पाक्षिक ज्यांनी काढलं होतं, समाज स्वास्थ्य, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा तिसरा, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रामध्ये पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? पहिली भारतीय महिला अमेरिकेत जाऊन वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आनंदीबाई जोशी आहे. कोण आहे? आनंदीबाई जोशी. त्यानंतरचा प्रश्न आहे चौथा, पंढरपूरचे मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे म्हणून विठ्ठल मंदिरासमोर प्राणतिक उपोषण करणारे व्यक्तिमत्व कोण होते? करणारे समाजसुधारक कोण होते? जे पंढरपूरचं मंदिर आहे ते सर्वांसाठी खुलं व्हावं यासाठी त्या मंदिरासमोर प्रांतिक उपोषण कोणी केलं होतं? महत्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 साने गुरुजी हे आहे. कोण आहेत? साने गुरुजी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जे संत नामदेव आहेत यांची समाधी पंढरपुरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. समाधी कुठे आहे यांची? पंढरपुरामध्ये पाहायला मिळेल, पंढरपूरला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर साने गुरुजी यांनी प्रांतिक उपोषण केले होते. त्यानंतरचा प्रश्न पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सोपा क्वेश्चन आणि महत्वाचा क्वेश्चन आहे बरं का. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले यांनी केली आहे. लक्षात ठेवायचे, सत्यशोधक समाज केव्हा? 1873 रोजी, है ना. 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली आहे. गवा जोशी म्हणजे गणेश वासुदेव जोशी यांनी सार्वजनिक सभा, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. सार्वजनिक सभा हे लक्षात ठेवा, कोणी? गणेश वासुदेव जोशी. सार्वजनिक काका यांना म्हणतात, ठीक आहे, सार्वजनिक काका सुद्धा म्हणतात. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी आणि मानव धर्म सभा सुद्धा यांनी स्थापलेली आहे. कोणती? मानव धर्म सभा, लक्षात ठेवा, मानव धर्म सभा यांनी स्थापलेली आहे. त्यानंतर राजा राममोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणतात. काय म्हणतात? आधुनिक भारताचे जनक म्हणतात, आधुनिक भारताचे जनक. आणि यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे. कोणती? ब्राह्मो समाजाची स्थापना यांनी केलेली आहे. तर मित्र हो, प्रश्न क्रमांक 5, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर क्रमांक आहे महात्मा फुले हे उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा, पतित पावन मंदिर कोणी स्थापन केले? प्रश्न महत्वाचा आहे, पतित पावन मंदिर कोणी स्थापन केलेले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेलं आहे. मित्र हो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पतित पावन मंदिर हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्थापलेला होता. कुठे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्थापलेला होता. त्यानंतरचा प्रश्न पहा सातवा, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? महत्वाचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लोककल्याणासाठी केले आहे. राजर्षी शाहू महाराजांना लोककल्याणकारी राजा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतरचा प्रश्न पहा आठवा, पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली होती? पुण्यामध्ये सेवा सदन या आश्रमाची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रमाबाई रानडे यांनी केली होती. लक्षात ठेवायचं आहे, रमाबाई रानडे. त्यानंतरचा प्रश्न पहा नववा, कोणत्या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली? कोणत्या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली आहे? अभिनव भारत संघटना लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगून द्या. 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून सांगायचं याचं उत्तर जर येत असेल तर. तर मित्रो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1904. 1904 ला अभिनव भारत संघटना स्थापन झाली होती. आता म्हणाल सर काहीतरी कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन काय नाही मित्रा, 1900 ला काय होतं, मित्रमेळा ही संघटना स्थापन झाली, मित्रमेळा, आणि याचंच रूपांतर 1904 ला या अभिनव भारत संघटनेमध्ये झालं. तर अभिनव भारत संघटना केव्हा स्थापन झाली? 1904 ला. त्यानंतरचा प्रश्न आहे, मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? महत्वाचा प्रश्न आहे, मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले आहे? याचं उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगून द्या मित्रांनो. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 11 बघा, फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आहेत. ठीक आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी रशियाची भ्रमंती सुद्धा लिहिलेली आहे. ठीक आहे, रशियाची भ्रमंती सुद्धा लिहिलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न आहे. यांना लोकशाहीर म्हणतात. नंतरचा प्रश्न पहा, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिलेली आहे? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुंबईच्या नागरिकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, 22 मार्च 1922 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिली अस्पृश्य परिषद कोठे झाली होती? 22 मार्च 1922 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिली अस्पृश्य परिषद कोणत्या ठिकाणी स्थापन झाली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कोल्हापूर मानगाव या ठिकाणी. ठीक आहे, कोल्हापूर मानगाव या ठिकाणी झाली होती, लक्षात ठेवायचं आहे, कोल्हापूर मानगाव. त्यानंतरचा प्रश्न पहा, मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे मित्रांनो, दर्पण. दर्पण हे 1832 रोजी चालू झालं होतं. ठीक आहे, 1832 ला हे सुरू केलं होतं. कोणी सुरू केलं? तर जांभेकर है ना, जांभेकरांनी सुरू केलं आहे, जांभेकर यांनी सुरू केलं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा 15वा, सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असं मत कोणाचं होतं? सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असं कोणाचं मत होतं? याचं योग्य उत्तर मित्र हो ऑप्शन क्रमांक 4 आहे, गोपाळ गणेश आगरकर, जे जिवंतपणी प्रेत यात्रा बघणारे होते. ठीक आहे, त्यांनी डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हा ग्रंथ लिहिलेला होता. यांनीच सुधारक हे वर्तमानपत्र काढले होतं. यांनीच काय म्हटलं आहे की सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे. तर याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4 गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतरचा प्रश्न पहा, छत्रपती शाहू महाराजांनी महारवतने केव्हा रद्द केली आहे? छत्रपती शाहू महाराजांनी महारवतने केव्हा रद्द केली आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1918 साली यांनी रद्द केली होती. केव्हा? 1918 ला महारवतने छत्रपती शाहू महाराजांनी रद्द केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, सन 1923 मध्ये अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली होती? बघा, सन 1923 मध्ये अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 धोंडो केशव कर्वे म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, हिंगणे स्त्री शिक्षण संस्था चे संस्थापक कोण आहेत?
प्रश्न महत्वाचा आहे. याचं उत्तर सुद्धा ऑप्शन क्रमांक 1 महर्षी कर्वे यांनीच केली होती. प्रश्न क्रमांक 16 बघा, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेतून रचना केलेली आहे? बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेतून रचना केली आहे, काव्यरचना केलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अहिराणी भाषेतून केली आहे. अहिराणी भाषा ही खानदेशमध्ये प्रस्तावित आहे. कुठे? खानदेश या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि खानदेशच्याच विद्यापीठाला बहिणाबाई चौधरी यांचं नाव दिलेलं आहे. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली आहे? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे बघा. त्यानंतरचा प्रश्न पहा, बाबा आमटे यांचं पूर्ण नाव काय आहे? बाबा आमटे यांचं पूर्ण नाव काय आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मुरलीधर देवीदास आमटे आहे. मित्रांनो, बाबा आमटे यांच्याबद्दल बोलायला गेलं तर हेमलकसा लोकबिरादरी प्रकल्प हा सुद्धा यांचा महत्वाचा पॉइंट आहे, हे विचारलं जातं. हेमलकसा लोकबिरादरी प्रकल्प, ठीक आहे, कुष्ठरोगांची सेवा, कुष्ठरोगांची सेवा. त्यानंतर यांचा ज्वाला आणि फुले हा सुद्धा ग्रंथ आहे. ज्वाला आणि फुले हा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ज्वाला आणि फुले आतापर्यंत यांचं नावच विचारलं गेलं होतं. ज्वाला आणि फुले हे सुद्धा विचारलं जाणार आहे. त्यानंतरचा पहा 22वा प्रश्न, 1877 मध्ये व्हिक्टोरिया बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली होती? 1877 मध्ये व्हिक्टोरिया बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए राहील, राजर्षी शाहू महाराज. ठीक आहे, राजर्षी शाहू महाराज यांनी तलाठी स्कूल, पाटील स्कूल, अनेक बालिकाश्रमे, अनेक बोर्डिंग स्कूल, अनेक वसतिगृह हे सर्व यांनी राजर्षी शाहू महाराज यांनी सुरू केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 23वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक या पाक्षिकांच्या शीर्षभागी कोणत्या संतांची वचने आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाक्षिकाच्या शीर्षभागी कोणत्या संतांची वचने आहेत? याचे योग्य मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील, संत तुकाराम महाराजांची वचने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, महिला विद्यापीठातून मातृभाषेत शिक्षण द्यावे असा सल्ला महर्षी कर्वे यांना कोणी दिला होता? प्रश्न TCS and IBPS पद्धतीचे आहेत, तर तुम्हाला सोडवूनच घ्यायचे आहेत. जर याचं उत्तर येत असेल तर कमेंट करून 4 ते 5 सेकंदात पटकन उत्तर द्यायचं आहे, पटकन. महिला विद्यापीठातून मातृभाषेमध्ये शिक्षण द्यावे असा सल्ला महर्षी कर्वे यांना कोणी दिला होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी यांनी दिलेला होता. प्रश्न क्रमांक 25 बघा, इंग्लंड सारखी संसद भारतामध्ये असावी अशी मागणी इंग्रजाकडे कोणत्या समाज सुधारकाने केली होती? बघा, इंग्लंड सारखी संसद भारतामध्ये असावी अशी मागणी इंग्रजांकडे कोणत्या समाज सुधारकाने केली होती बघा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गोपाळ हरी देशमुख. लक्षात आहे, गोपाळ हरी देशमुख यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न राहील 26 क्रमांकाचा, माझ्या आठवणी आणि माझा अनुभव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझ्या आठवणी आणि अनुभव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 विठ्ठल रामजी शिंदे यांचं हे आत्मचरित्र आहे. त्यानंतरचा प्रश्न 27वा बघा, 1928 मध्ये अमरावतीचे मंदिर सर्वांसाठी खुले करण्यासाठी सत्याग्रह करणारे समाज सुधारक कोण होते बघा. विदर्भातला प्रश्न आहे, तर तुम्हाला माहित आहे आपली भरती सुद्धा GMC Nagpur government medical college नागपूरची आहे, तर हे प्रश्न तुम्ही पाठ करून ठेवा. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर पंजाबराव देशमुख. 1928 मध्ये अमरावतीचे मंदिर सर्वांसाठी खुले करण्यासाठी सत्याग्रह कोणी केला होता? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केला होता. क्रमांक 28 बघा, वारकरी संप्रदायाचा पाया घालणारे संत असे कोणाला म्हणतात? वारकरी संप्रदायाचा पाया घालणारे संत असे कोणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 संत ज्ञानेश्वर महाराज यांना म्हणत असतात. लक्षात ठेवायचं आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव, त्यानंतर ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका त्यांनीच लिहिलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. भावार्थ दीपिका यांनी लिहिली आहे. कोणी? संत ज्ञानेश्वर महाराजांनी. तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला पाहायला मिळतील. हे कळस आहेत, वारकरी संप्रदायाचे कळस कोण आहेत? संत तुकाराम महाराज. त्यानंतर एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण लिहिलेला आहे, हा सुद्धा प्रश्न विचारला आहे. भावार्थ रामायण लक्षात ठेवायचं आहे, भावार्थ रामायण. त्यानंतर संत रामदास यांनी दासबोध हा ग्रंथ प्रसिद्ध ग्रंथ आहे, हा सुद्धा त्यांनी लिहिला आहे. तर प्रश्न क्रमांक 28 वारकरी संप्रदायाचा पाया घालणारे संत असे कोणाला म्हटलं जाईल? ऑप्शन क्रमांक 1 संत ज्ञानेश्वर महाराजांना म्हटलं जाईल. त्यानंतरचा प्रश्न पहा 29वा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थान यावली हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे बघा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थान यावली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. कुठे या ठिकाणी आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये. हे यावली यांचं जन्मस्थान सुद्धा आहे आणि यांची समाधी सुद्धा मोझरी हे अमरावतीमध्येच आहे. कुठे आहे? मोझरी अमरावतीमध्येच आहे, लक्षात ठेवा, मोझरी अमरावतीमध्येच आहे. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गावाच्या विकासासाठी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला आहे. कोणता? ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला आहे, रचलेला आहे. याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 अमरावती. त्यानंतरचा प्रश्न पहा मित्र, प्रश्न क्रमांक 3, विदर्भातील ऋणमोचन येथील लक्ष्मी नारायणाचे मंदिर कोणी बांधले आहे बघा. विदर्भातील ऋणमोचन येथील लक्ष्मी नारायणाचे मंदिर कोणी बांधले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 संत गाडगे बाबा यांनी बांधलेला आहे. मित्र संत गाडगे बाबा यांना खराट्याचे बादशाह प्रल्हाद केशव अत्रे यांनी म्हटलं होतं. यांचं नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर आहे. काय नाव आहे? डेबुजी झिंगराजी जानोरकर असं यांचं नाव आहे. कोणाचं?
गाडगे बाबा यांचं. जानोरकर लक्षात ठेवा, जानोरकर असं गाडगे बाबांचं नाव आहे. यांचा जन्म शेणगाव, कुठं? शेंदगाव, अमरावती या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, तर विदर्भातील ऋणमोचन येथील लक्ष्मीनारायणचे मंदिर कोणी बांधले आहे? संत गाडगे बाबा यांनी बांधलेले आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याची PDF पाहिजे असेल या प्रश्नांची तर नक्की आपलं टेलिग्राम ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जॉईन करून तिथून PDF download करून घ्या. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.